जय जय श्री स्वामी समर्थ. आपण लोणावळा खंडाळाला नेहमी येतो. लोणावळा खंडाळाला आलो की राजमाची पॉईंट आहे, सनसेट पॉईंट आहे किंवा असे बरेचसे पॉईंट आहेत. बुशी डॅम्प असेल तिकडे आपण जातो. पण लोणावळ्याच्या अलीकडे वळवण गावात म्हणायला हरकत नाही, हे इथे स्वामी समर्थांचं अतिशय सुंदर आणि भव्य असं मंदिर आहे. तर आता आम्ही इथेच या मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर चला तुम्हाला पण या मंदिराची एक छोटीशी सफर घडवतो. आतमध्ये मंदिराच्या म्हणजे जिथे स्वामींची उभी मूर्ती आहे अतिशय सुंदर, तिथे व्हिडिओ काढायला फोटो काढायला अलाउड नाही आहे. पण बाहेरचा सगळा परिसर आणि इथे आपण आतमध्ये येऊन यांची वेळा काय आहे, तिकडे प्रसाद कधी मिळतो, इथे आरती कधी असते, हे सगळं आपण इथे पाहूया. हे मंदिर जे आहे हे परमपूज्य मुकुंद उर्फ नाना महेश्वर करंदीकर यांनी या मंदिराची स्थापना पंधरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी केली. हे असं गेट आहे सुंदर आणि गेटमधनं आपण आतमध्ये आलो की आपल्याला दृष्टीस पडतो तो हा भव्य कळस. हा जो कळस आहे हा ॲक्च्युली अर्धा एक किलोमीटर लांबपासनंच आपल्या नजरेत पडायला सुरुवात होते. आणि हा असा आजूबाजूचा परिसर आहे. आणि एक चार चाकी घेऊन जर का तुम्ही आला तर हे समोरच्या बाजूला इथे पार्किंग पण आहे, पे अँड पार्क. पन्नास रुपये घेतात, पण आपली गाडी तिथे व्यवस्थित ट्रॅफिक जाम न होता राहू शकते. तर हा सगळा मंदिराचा परिसर आहे. मी मंदिरामध्ये आतमध्ये जाऊन आलो. मंदिरात आतमध्ये गेलो की समोरच स्वामींची भव्य मूर्ती आणि हा जो तुम्ही परिसर बघताय इथपासून ते अगदी इथपर्यंत हा जो परिसर आहे सगळा, हा पूर्णच्या पूर्ण त्या आतमध्ये बसायला आणि नामस्मरण करायला, जप करायला आणि कीर्तन वगैरे आदी गोष्टी करण्यासाठी म्हणून प्रचंड असा हॉल म्हणायला हरकत नाही. अतिशय सुंदर आणि अतिशय स्वच्छ असा आतमध्ये हॉल आहे. तर चला आता दर्शनाला कुठनं जायचं, हातपाय कुठे धुवायचे, प्रसाद कुठे मिळतो, हे सगळं मी तुम्हाला या छोट्याशा आपल्या व्हिडिओमध्ये दाखवतो. चारी बाजूला अशी सुंदर झाडी आहे, विविध प्रकारची पानं, विविध प्रकारची फुलं, अशा सुंदरतेने नटलेला आणि हिरवाईने नटलेला हा परिसर असं म्हणायला हरकत नाही. आणि आपण थोडंसंच पुढे आलो आणि की इथे तुम्हाला दिसेल दर्शनासाठी म्हणून लिहिलेलं आहे. इथनं आपण पुढे यायचं आणि या इथे आपण दर्शनासाठी आतमध्ये जायचं. अजूनही थोडं पुढे जायचं आहे आपल्याला. आता हा इथला जो भाग आहे हा भाग बंद केला आहे. एखाद्याला जेव्हा जास्त गर्दी असेल त्यावेळेला इकडनं लाईनीने हे सोडत असावेत असा माझा अंदाज आहे. आतमध्ये चौकशी करून मी विचारतो.
जास्त झूम करत नाही कारण त्यांनी आतमध्ये लिहिलं आहे कृपया फोटो काढू नका म्हणून. जिथे जिथे लिहिलं असेल त्यांनी जे लिहिलं आहे त्याचा मान आपल्याला ठेवायलाच पाहिजे. इथे पाटी लिहिली आहे वरती स्वामी समर्थ भवन, श्री स्वामी समर्थ परिवार, परमपूज्य मुकुंद श्री नाना यांनी स्थापन केलेला, हनुमान जयंतीच्या दिवशी स्थापन केलेला हे स्वामींचं मंदिर. एक आपलं समजा असं कुठलं छोटंसं फंक्शन वगैरे असेल किंवा काही अभिषेक असेल किंवा अजून काय असेल त्याच्यासाठी हा इथे एक हॉल दिसतोय त्यांनी केलेला. मोठा परिसर आहे, झाडी भरपूर आहे. समोरच्या बाजूला एक विहीर पण दिसते छोटीशी क्लोज केलेली. आणि इकडनं आपण आतमध्ये जातो, इथे चपला काढायला जागा आहे. चला आता चपला काढू आणि एक मंदिराची प्रदक्षिणा आपण करूया. मंदिरामध्ये आपण आतमध्ये प्रवेश केला की समोर स्वामींची उभी मूर्ती आपल्याला दिसते आणि मूर्तीच्या डाव्या हाताला श्री करंदीकर यांचा फोटो आणि त्यांच्या वापरलेल्या गोष्टी, त्यांचा पलंग वगैरे आपल्याला दिसतो. आणि त्यांच्या कारकिर्दीतली करंदीकर महाराजांच्या त्यांचे काही काही फोटोज आणि त्यांच्या आठवणी आपल्याला तिथे बघायला मिळतात. त्याचप्रमाणे विशेष सांगायची गोष्ट म्हणजे मूर्तीच्या उजव्या हाताला स्वामींनी वापरलेला पलंग, त्याचं तिथे शयनगृहामध्ये रूपांतर केलं आहे. आणि बाहेर एक फोटो आहे आणि एक पाटी पण आहे की ज्या आधारावरती चढून स्वामी त्या पलंगावरती जायचे विश्रांती घ्यायला, तिथे स्वामींची पावलं उमटलेली आहेत तिथे आपल्याला फोटोमध्ये दिसतात. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्या ती जी पादुका, त्या ज्या पावलं जी काय तिथे उमटलेली आहेत त्या पावलांचं दर्शन आपल्याला इथे गुरुपौर्णिमेच्या दिवशी घेता येतं असं त्या फोटोवरती लिहिलेलं आहे. पण त्यांनी आतमध्ये फोटो काढू नका असं म्हणलेलं आहे, त्याच्यामुळे आतमधले कुठलेही फोटो आपण घेत नाही आहोत आणि त्याच्यामुळे या व्हिडिओ तुम्हाला ते फोटो दाखवता येत नाही आहेत.
नाही नाही, मी काय सांगत होता, before going there we can do our purchasing of C P M R. कळलं का? मी ते बघत होतो. पण हा तो बोलतो ना, ओल्ड रोड आहे ना, ते कुठे तू सांगत होता तुझ्या हे कुठे हे कुठे सांगत होता तू, इथे काहीतरी मिळतं सगळं ना.
इथे दर्शनाची वेळ जी आहे ती सकाळी आठ आणि क संध्याकाळची वेळ त्यांनी काढली आहे. आणि सांघिक प्रार्थना संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा, गुरुवारी मात्र पाच ते सहा. प्रार्थना चालू असताना दर्शनास कुठे जाऊ नये, प्रार्थनेस बसावे, नंतर रांगेत दर्शन घ्यावे, सगळं बाकीचे नियम त्यांनी इथे लावलेले आहेत. आणि इथेच त्यांनी लिहिलं आहे फोटो काढू नये, त्याच्यामुळे आपण आतमध्ये काही मोबाईल घेऊन जाणार नाही.
हे अजून एक यांची सूचना वजा पाटी आणि अतिशय विविध फुलांनी याला असं इकडे सजवलेलं आहे. आणि इकडे समोर हे गुलाबाची बाग सुद्धा अतिशय सुंदर आहे. समोर समस्या व उपासना मार्गदर्शन केंद्र आणि या समोरच्या बाजूला स्वच्छतागृह, टॉयलेट्स पण आहेत. आपण जेव्हा येतो त्यावेळेला इथे पाय धुवायला, हात धुवायला त्यांनी जागा केली आहे. प्यायचं पाणी पण ठेवलं आहे. आणि या बाजूला इकडे टॉयलेट, इथे या समोरच्या बाजूला टॉयलेट्स आहेत. इथे प्रवेश बंद लिहिलं आहे, त्यामुळे आपण पुढे काही जाणार नाही. आता यांचा प्रसाद कुठे बनतो ते आपण पाहूया. म्हणजे मंदिराच्या मागच्याच बाजूला इथे या इथे स्वच्छतागृह या साईडला आहे. आणि कळस जो आपण बाहेरनं बघितला मगाशी, तो कळस आता इथनं किती सुंदर दिसतोय बघा. निळं निरभ्र आकाश, या बाजूला झाडातनं डोकावणारा सूर्य आणि या इथे हा कळस, झेंडा असा फडकतोय आणि सूर्य या बाजूला आहे. असं वाटतंय की जणू सूर्यसुद्धा झाडातनं डोकावून स्वामींच्या चरण स्पर्श करायला हळूहळू एक एक पाऊल पुढं सरकतो का काय, असाच अगदी या झाडातनं डोकावणाऱ्या सूर्याचा भास होतोय. समोर एक अजून यांचं किचन वजा दिसतंय, तिथे जाऊन बघूया की इकडे प्रसादाची व्यवस्था काय असते आणि कधी कधी असते ते. विटा वगैरे पण इथे ठेवल्या आहेत, म्हणजे याचा अर्थ अजून पण यांचं काही प्लॅनिंग असणार की अजून पुढे काय काय बांधकाम करायचं किंवा काय करायचं ते. आपण या समोरच्या गेटनी इकडनं आतमध्ये आलो आणि या साईडनी पुढे गेलो आणि अशी प्रदक्षिणा मारून आपण या साईडनी आता परत आलो. तर चला इथे आपण विचारूया त्यांना की इथे प्रसादाच्या वेळा काय काय आहेत ते.
इथे माझ्या मागे तुम्ही बघताय तिकडे प्रसादाची व्यवस्था असते. त्यांनी जी माहिती मला सांगितली ती माहिती मी तुम्हाला आता सांगतो. इकडे दिवसा दुपारी प्रसादाचं जेवण असतं. रविवार सोडून इतर दिवशी डाळ खिचडी किंवा तत्सम भाताचा प्रकार असा असतो, पण रविवारी मात्र पूर्ण जेवण. सकाळी साडेपाच वाजता एक आरती होते आणि संध्याकाळी साडेपाच वाजता सुद्धा एक आरती होते. साधारणतः साडेबाराच्या सुमाराला अन्नपूर्णा स्तोत्र इकडे म्हणतात आणि मग त्याच्यानंतर एक साधारणतः पावणे एक ते एकच्या दरम्यान इकडे प्रसादाला सुरुवात होते. ती साधारणतः जोस्तोवर इकडे भक्तगण असतील तोच इकडे प्रसाद चालू राहतो. संध्याकाळी मात्र प्रसाद इकडे नसतो. साडेआठच्या सुमाराला शेज आरती होते आणि मग शेज आरती झाली की मग मंदिर जे आहे ते दर्शनाला बंद होतं. तर असं तुम्ही जर का इथे लोणावळा खंडाळाला आलात आणि तुम्ही जर का स्वामींचे भक्त असाल तर इकडे अवश्य या. आपण बाकीच्या ठिकाणी इतकं फिरतो त्याचप्रमाणे हे जे इथलं मंदिर आहे स्वामींचं अतिशय सुंदर आणि अतिशय भव्य असं मंदिर आहे. जास्त काही लांब नाही आहे, लोणावळा स्टेशनच्या अलीकडेच फक्त एक किलोमीटर असं हे शांत आणि सुंदर असं मंदिर आहे. तर या मंदिरामध्ये येणं अगदी क्रमप्राप्तच आहे. तर तुम्ही या बाजूला आलात तर अवश्य या मंदिराला भेट द्या. दुपारच्या वेळेला जर का आलात तर इथला जो प्रसाद आहे त्या प्रसाद ग्रहण करायचं भाग्य आणि पुण्यसुद्धा अवश्य तुम्ही आपल्या पदरात पाडून घ्या असं मी नक्कीच म्हणेन. तर चला आता व्हिडिओ संपवतो. कळसाचं दर्शन तुम्हाला परत करवतो आणि हा व्हिडिओ संपवतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री अक्कलकोट महाराज की जय.